संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशीवी जयंती साजरी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष पवन भारती, खंडेश्वर बाबाजी, देवबाबा, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, जालन्याचे आमदार माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, गावचे सरपंच नाबाजी काफरे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आजी माजी सरपंच एकनाथ मोरे, बाजार समिती सभापती रामलाल चव्हाण, रतन नाईक, हरिभाऊ चव्हाण, अरुण डोळसे, सुभाष पाटील बोडखे, श्याम चव्हाण, अमोल चव्हाण, सुधाकर राठोड, राजू राठोड, सर्वप्रथम शिवसेनेचे पदाधिकारी, व्यापारी वर्ग यांनी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शिवशक्ती आश्रम ते राजूर गणपती येथे रॅली संपन्न झाली. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.